निसर्गाच्या अवकृपेला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या, राजकीय नेत्यांकडून मदतीची विनंती. वैरागजवळील दहिटणे येथील लक्ष्मण काशीनाथ गावसाने या शेतकऱ्याने नैसर्गिक आपत्ती आणि सततच्या पावसामुळे शेतीत झालेल्या नुकसानीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत आमदार, खासदार आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्याची आणि आपल्या दोन मुलांच्या ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी यांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याची विनंती केली आहे. गावसाने हे दिनांक 23 सप्टेंबर रोजी बाजारला जातो म्हणून घरातून निघाले होते. रात्री उशिरापर्यंत ते परत न आल्याने त्यांच्या कुटुंबियांनी वैराग पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंट देण्यासाठी संपर्क साधला. दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी गावाजवळच 4 किलोमीटर अंतरावर वैराग रोडवर त्यांचा मृतदेह आढळला. त्यांनी गळफास लावून आत्महत्या केल्याचे दिसून आले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. गावसाने यांनी चिठ्ठीत स्पष्टपणे नमूद केले आहे की पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले असून नैसर्गिक आपत्तीला कंटाळून ते आत्महत्या करत आहेत. त्यांनी राज्याच्या नेतृत्वाला आपल्या कुटुंबाकडे लक्ष देण्याची आणि त्यांना आधार देण्याची कळकळीची विनंती केली आहे.
माझं नाव दत्तात्रय काशीनाथ गावसाने. माझे थोरले बंधुराज लक्ष्मण काशीनाथ गावसाने यांनी काल बाजारला वैरागला जातो म्हणून घरनं निघून गेले. संध्याकाळी 10 वाजेपर्यंत न आल्यामुळे वैराग पोलीस स्टेशनला आम्ही गेलतो. मग त्यांनी मिसिंग कंप्लेंट घेतो म्हणून सांगितली 24 तासानंतर. परत सकाळपारी बघताच गावालगत 4 किलोमीटर अंतरावर वैराग रोडला त्यांनी आत्महत्या केली. त्याच्यात चिठ्ठीत असा उल्लेख केलेला आहे की पावसाला कटाळून नैसर्गिक आपत्ती शेताची झाल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे. आमदार व खासदार व मुख्यमंत्री यांनी माझ्या कुटुंबाशी लक्ष द्यावे, यावर पाळशी द्यावी.
सदरील तरुणाच्या खिशातील चिठ्ठीमध्ये असा मजकूर आढळला आहे की त्याने स्वतःचं नाव सांगितलं आहे आणि त्या नाव सांगितलं की लक्ष्मण काशीनाथ गावसाने, राहणार दहिटणे, आणि त्यांनी सततच्या पावसाला व अतिवृष्टीला कंटाळून आत्महत्या करीत असल्याचा त्यांनी उल्लेख केला आहे आणि त्यातच आमदार, खासदार यांनी आर्थिक मदत करावी आणि त्यानंतर सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री साहेबांनी माझ्या कुटुंबातील दोन्ही मुलांचा, ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरीचा शिक्षणाचा खर्च करावा अशी त्यांनी चिठ्ठीत विनंती केलेली आहे.